सहावी ब आणि सहावी अ चा सामना होत आहे.
एक मिनिट, तुम्ही सहावी ब, तुम्ही सहावी, तुमचं काय? तुमचा सहावी ब ना? ए, सहावी ब ना? सहावी ब.
सहावी ब नी टॉस जिंकून रेडिंग करायचे ठरवले आहे. याच प्रकारे सहावी ब चा मुलगा रेड टाकत आहे. सहावी ब चा मुलगा चांगला खेळत आहे. सहावी ब चा मुलांनी बोनस घेऊन आला आहे. सहावी अ ची रेडिंग चालू आहे.
बोनस.
सहावी ब चा मुलगा या ठिकाणी रेड टाकत आहे. मस्त पकडला. सहावी ब च्या मुलाला या ठिकाणी पकडलेला आहे. बोलते बोलते. सहावी बचा मुलगा आउट झालेला आहे. आता सहावी याच्या मुलांनी रेड टाकली आहे. हो, सहावी बच्या मुलांनी पकडला आहे त्याला. आता सहावी बच्या मुलांनी रेड टाकतोय. सहावी बचा मुलगा चांगला खेळत आहे. याच प्रकारे सहावी याचा मुलगा आउट झालेला आहे. आता सहावी याच्या मुलांनी रेड टाकली आहे. आता सहावी ब चा मुलगा रेड टाकत आहे.
सहावी बचा मुलगा रेड चांगली टाकत आहे. हा, सहावी बच्या मुलाला पकडला आहे. आता सहावी अचा मुलगा रेड टाकतोय. सहावी बचा मुलगा आउट झाले आहे. आता सहावी अच्या मुलांनी रेड टाकली आहे. सहावी अचा मुलगा बाद झालेला आहे. आता सहावी बच्या मुलांनी रेड टाकली आहे. याच प्रकारे सहावी अच्या मुलांनी चांगला परफॉर्मन्स दाखवला आहे आणि सहावी बच्या मुलाला पकडलेला आहे. आता सहावी अच्या मुलांनी रेड टाकली आहे. याच प्रकारे सहावी अच्या मुलांनी एक जणाला आउट केला आहे. सहावी अची पोरं चांगला खेळत आहेत. सहावी बची आता दोनच मुलं राहिलेली आहेत. त्याच प्रकारे सहावी अच्या मुलांनी एका मुलाला आउट केला आहे.
ए थांब रे, चल ना मागे. ए चल मागे.
सहावी अच्या मुलांनी रेड टाकली आहे. याच प्रकारे सहावी अच्या मुलांनी एकाला बाहेर टाकला आहे, तर दुसऱ्याला आउट केलंय.
सहावी अचा मुलगा चांगला खेळतोय. हा.
चाल, घेऊन ये एक तरी. घोस आतमध्ये घोस.
अरे रे, सहावी पाचशे सहावी ब ऑल आउट झालेला आहे. याच प्रकारे सहावी अचा मुलगा बाद झालेला आहे.
गव्हाणच्या सरांचा निर्णय अंतिम पडतोय.
सहावी बच्या मुलांनी रेड टाकली आहे. तो चांगला खेळतोय.
ए, मागे जा ना, मागे.
सहावी बचा मुलगा बाद झालेला आहे.
चल चल चल.
आता सहावी अचा मुलगा रेड टाकतोय. हा, सहावी याच्या मुलाला पकडला आहे. सहावी बच्या मुलाने रेड टाकली आहे. सहावी बचा मुलगा आउट झाला आहे. सहावी बच्या मुलाला बाहेर ढकलला आहे. सहावी अचा मुलगा चांगली रेड टाकतोय आणि त्यांनी 3 आउट केले आहेत. सहावी याच्या मुलांनी 3 पॉइंट घेऊन आला आहे. आता सहावी बची रेड आहे. हो, सहावी याच्या मुलांनी 1 पॉइंट घेतला आहे. सहावी अ चा मुलगा चांगली रेड टाकतोय.
केव्हा काढ, केव्हा.
आता सहावी अचा मुलगा बाद झालेला आहे. सहावी बाच्या मुलांनी रेड टाकली आहे. सहावी अचा मुलगा बाद झालेला आहे.
सहावी अ चा संघ 6 गुणांनी विजयी.